जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की बा ॲक्च्युली आज सर काय बोलणार आहेत. बघा, आज खूप आनंदाचा दिवस आहे माझ्यासाठी. भरपूर दिवस झाले मी ट्रेसमध्ये होतो आणि खूप मोठी माझ्यावर जबाबदारी होती, त्यामुळे मी बार बार तुम्हाला कनेक्ट होऊ शकलो नाही. बघा, हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा आणि बिलकुल इम्पॉर्टंट ठरणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ आखरीपर्यंत पाहणं विसरू नका. कारण आखरीपर्यंत तुम्ही व्हिडिओ याच्यामुळे पाहणं गरजेचं आहे की तुम्हाला संपूर्ण माहिती ॲक्च्युली काय आहे हे समजून जाईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की मी प्रत्येक वेळेस नवनवीन व्हिडिओ जे माहिती माझ्यापर्यंत पोहोचली ती तुमच्यापर्यंत पोहोचायला बिलकुल वेळ लावत नाही. त्याच्यामुळे जे काही विद्यार्थी माझ्या व्हिडिओला बघत असतील असे संपूर्ण विद्यार्थी हा व्हिडिओ सर्व विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ते याच्यामुळे की कारण कुठल्याही प्रकारची माहिती, कुठल्याही प्रकारची भरती, कुठल्याही प्रकारची इन्फॉर्मेशन असो, कुठल्या प्रकारचा मेरिट लिस्ट असो किंवा कुठल्या प्रकारचं पेंडिंग, कुठल्या प्रकारचं जे इन्फॉर्मेशन असो, मी तुमच्यापर्यंत फटाफट पोहोचवायची कोशिश करतो आणि तो प्रत्येक व्हिडिओ मी चॅनलला अपलोड करत असतो. जर तुम्ही माझे सबस्क्रायबर असाल तर तो ऑटोमॅटिकली तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल, म्हणजे तुम्हाला माहिती शोधायची गरज पडणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, बघा, आता आपण बिलकुल महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे, कारण भरपूर विद्यार्थी असे मेसेज करतात की सर तुम्ही मुद्द्याचा बोला. आता मुद्द्याचं म्हणजे आता मुद्द्याचा एका शब्दात बोलून विषय संपला पाहिजे का? कुठली गोष्ट सविस्तर माहिती देणं गरजेचं आहे, तरच ते विद्यार्थ्यांना समजते. कारण प्रत्येकजण, प्रत्येकाची कॅचिंग पॉवर आणि प्रत्येकाची मेंटॅलिटी वेगवेगळी असते. आणि कसं माहिती आहे का की ज्या विद्यार्थ्यांना काही प्रॉब्लेम येत असतील तर तो त्या विद्यार्थ्यांनी आपली व्हिडिओ नाही पाहिलं तरी चालते किंवा आपलं चॅनल नाही सबस्क्राईब केलं तरी चालते. कारण ज्या विद्यार्थ्यांना गरज आहे अशा विद्यार्थ्यांनी माझे व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना माझे विचार, माझी लँग्वेज जर पटत नसेल तर कुठल्याही विद्यार्थ्याला जबरदस्ती नाही. तर तुम्ही बिलकुल डिसलाईक करून व्हिडिओमधून आउट होऊन जायचं, जबरदस्ती नाही. जर तुम्हाला असं वाटत नाही बघ सर खरंच महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवतात तर व्हिडिओ संपूर्ण पाहणं गरजेचं आहे. ओके, चला तर आता नवीन तुम्हाला माहीत आहे, जर मी कॅमेऱ्याच्या समोर आलो तर नवीन काही ना काही माहिती आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत जे वनरक्षकचं आपण कॉम्पिटिशन करत आहे, तलाठीचं करत आहे, भू अभिलेखचं करत आहे, भरपूर अशा 16 कॉम्पिटिशन करत ते पेंडिंगवर आहे. परंतु याच्या दरम्यानच मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की कुठल्याही नवीन प्रकारची जर भरती आली तर ती भरतीचं ते अप्लिकेशन तुम्ही सोडायचं नाही, तो फॉर्म भरायचा आहे. कारण कसं असतं, कधी कधी माणसाला लक पण साथ देतात किंवा कधी कधी बॅड लक माणसाच्या सोबत येतात. त्यामुळे हरून जायचं नाही, हिंमत हारायची नाही, कारण रेस अजून संपलेली नाही, कारण तुम्ही अजून जिंकला नाही आहेत. जेव्हा तुम्ही जिंकाल तेव्हाच तुम्ही समजायचं की रेस संपली आहे. बघा, आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया की आज व्हिडिओ ॲक्च्युली मी कशासाठी बनवत आहे तो विषय म्हणजे रेल्वे भरती. बघा विद्यार्थी मित्रांनो, 25,000च्या वरून जास्त व्हॅकन्सी निघाल्या रेल्वे भरतीच्या, आलं लक्षात? तर आता जसं जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही महाराष्ट्र पोलीसला कॉम्पिटिशन केलं आहे, भरपूर विद्यार्थी महाराष्ट्र पोलीसमध्ये सिलेक्शन झाले आहे, मागच्या स्टाफ सिलेक्शनमध्ये सिलेक्शन झाले आहे, तर त्यानंतर तुम्ही वनरक्षकाला पण उतरले आहे, भरपूर कॉम्पिटेटिव्हमध्ये उतरले आहे. तशाच प्रकारे मी रिक्वेस्ट केली होती की तुम्ही स्टाफचासुद्धा फॉर्म भरा आणि तुम्ही भरलासुद्धा. बघा विद्यार्थी मित्रांनो, तो सुद्धा फॉर्म भरून झाला. मला माहिती आहे की तुमची जी तयारी आहे बिलकुल परफेक्टली आहे. तुम्हाला माहिती आहे रेल्वे पोलीसमध्ये हे जसं महाराष्ट्र पोलीसच्यापेक्षा चांगली नोकरी आहे रेल्वे पोलीसची, कारण तुम्हाला माहीत आहे महाराष्ट्र पोलीसमध्ये प्रत्येक सण असो सुट्ट्या कॅन्सल, दिवाळी असो, दसरा असो, कुठला राजकीय पक्षाचा कार्यक्रम असो किंवा कुठला गव्हर्नमेंटचा कार्यक्रम असो, तर प्रत्येक वेळेस त्यांना बिचाऱ्यांना, त्या भावंडांना, पोलीस मित्रांना उभं राहावं लागते. म्हणजे आपण दसरा दिवाळी साजरा करतो आणि ते बिचारे रस्त्यावर उभे असतात. परंतु रेल्वेचं तसं नाही मित्रांनो, रेल्वेचं टाईम टू टाईम ड्युटी आहे. म्हणजे कुठल्या महाराष्ट्र सरकारमध्ये असो, कुठल्याही राज्य शासनामध्ये असा विषय आहे की आजकाल मंत्रीसंत्र्यांचे कार्यक्रम तर बिलकुल दगडाखाली झालेले आहेत. मंत्रीसंत्री तर एवढं राजकीय पक्षांचा एवढा गोंधळ झालेला आहे की ते बिलकुल आपल्या पाठीमागे जे सुरक्षेसाठी उभे आहेत महाराष्ट्र पोलीस, त्यांचा विचार करत नाहीत. म्हणजे बिलकुल त्यांना विचार नाही आहे की बा खरंच यांना सुट्ट्या नसतात, यांचं शेड्यूल खूप बिझी आहे, त्याच्या हिशोबानं पेमेंटसुद्धा कमी आहे. तसं रेल्वे पोलीसचं हे शेड्यूल वेगळंच आहे, त्यांना कुठल्या राजकीय पक्षाचा काहीच घेणं देणं नसतं. आपली ड्युटी करा आणि आपलं रेस्ट करा. आपल्या जे रेल्वे, तुम्हाला माहीत आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब आहे रेल्वे पोलीसचा, आणि कुणाचं जास्त फालतू झंझटबाजी नाही आहे. आलं लक्षात? त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे पोलीसच्या व्हॅकन्सी निघाल्या, तुमच्यासाठी खुशखबरी आहे, बिलकुल खुशखबर आहे तुमच्यासाठी, माझ्या विद्यार्थ्यांसाठी, की तुम्ही आजच कम्प्युटर कॅफेवर जावा आणि फटाफट पूर्ण इन्फॉर्मेशन घ्या आणि रेल्वे पोलीसचा फॉर्म सबमिट करा. तुम्हाला माहिती आहे की तुमची टफ कॉम्पिटिशन तयारी झाली आहे, ग्राउंडची असो, पेपरची असो. आणि बघा, याच्यापेक्षा वेगळं तर काही नाही, फक्त हा पेपर हिंदीमधून आहे आणि महाराष्ट्र पोलीसचा मराठीमधून होता. मॅथ असो, रिझनिंग असो, GK असो, हे जेमतेम सेमच आहे. लुसेंटचं तुम्ही पुस्तक घेऊन घ्या रेल्वे पोलीसचं, किंवा दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला, कारण व्हिडिओ खूप मोठा लंबा होत असते, त्यामुळे विद्यार्थ्यांना कंटाळा येत असते. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की मला काही शॉर्टमध्ये आणि एका शब्दात काही सांगता येत नाही, मी सविस्तर सांगत असतो की मेन विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही स्टाफचा फॉर्म भरला आहे, तुम्ही कुठल्याच एका भरतीवर तुम्ही थांबू नका. त्याचप्रमाणे रेल्वे पोलीसचा पण फॉर्म भरा, भरपूर व्हॅकन्सी आहे आणि तुमची जी तयारी आहे ना, त्या तयारीमध्ये 100% तुम्ही यावेळेस सिलेक्शन घ्याल. 2024मध्ये 100% तुमच्या अंगावर वर्दी चढणार म्हणजे चढणार. मी हे म्हणजे हवेत तीर मारत नाही आहे, तुमच्या मेहनतीवर बोलत आहे मी. कारण मला माहीत आहे की कोणी एक दोन मार्कांनी थांबलेला आहे महाराष्ट्र पोलीसला, त्यानंतर वनरक्षकमध्ये पण जबरदस्त परफॉर्म केलेला आहे, त्यानंतर तलाठीमध्ये पण जबरदस्त परफॉर्म केलेला आहे, स्टाफला पण मागच्या वेळेस चांगला जबरदस्त परफॉर्म केला, यावेळेस पण तुम्ही स्टाफला उतरलेला आहे, येणाऱ्या महाराष्ट्र पोलीसला पण तयारी आहे. त्याच हिशोबानं तुम्ही विद्यार्थी मित्रांनो, कारण कसं माहीत आहे का, तुमची तयारी आहे, तुमची मेहनत आहे, त्या हिशोबानं मी तुम्हाला म्हणजे त्या हिशोबानं तुम्हाला मी बोलत आहे. तर त्याच हिशोबाची तुमची तयारी रेल्वे पोलीसची आहे. मला माहीत आहे की तुमची तयारी, तुमच्या तयारीच्या समोर रेल्वे पोलीस काय, कुठला दिल्ली पोलीस, कुठला पण पोलीस फिका पडून जाईल. आलं लक्षात? त्यामुळं फटाफट विचार न करता असं एका भरोशावर तुम्ही थांबायचे नाही की बाबा माझं ते आहे तर मग आता मी हा फॉर्म भरणार नाही. कधी कधी माणसाला बॅड लक, कारण तुम्हाला माहिती आहे की आताच नुकताच CISFची भरती झाली होती, त्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांना अपयश त्यांच्या पदरामध्ये पडलेलं आहे. तर काही विद्यार्थ्यांना बॅड लक पण आलेलं आहे विद्यार्थ्यांच्या आहे, तरी हताश होऊ नका विद्यार्थी मित्रांनो. प्रत्येक वेळेस मी तुमच्यासोबत आहे.
डगमगून जाऊ नका. जर याच्या व्यतिरिक्त रेल्वे पोलीसची जर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही मला मोबाईलवर सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. सध्या मी भारताबाहेर असल्यामुळे 25 तारखेपर्यंत माझा कॉन्टॅक्ट होऊ शकणार नाही, तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. कारण इथं कसं माहीत आहे का, जर आपण हॉटेलवर आलो आणि आपलं वायफाय कनेक्ट झालं तर व्हॉट्सअप कॉलिंग वगैरे होत असते, व्हिडिओ कॉल किंवा व्हॉट्सअप कॉलिंग, बाकीचं साधा नॉर्मल कॉल होत नाही. तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, कारण तुम्हाला असं वाटतं की सर डायरेक्ट कॉन्टॅक्ट नंबर देतात पण त्यांचा फोन लागत नाही आहे. तर माझा मोबाईल नंबर नोट करा, 7499323205 हा माझा मोबाईल नंबर आहे. 25 तारखेला संध्याकाळनंतर माझा कॉन्टॅक्ट चालू होऊन जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, मला असं वाटलं की नाही, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे आणि तुमच्यासाठी खरंच खुशखबर आहे, बिलकुल खुशखबर आहे. एवढा मोठा वॅकन्सी बघा, मी तुम्हाला याच्याबद्दल सुद्धा सांगितलं होतं की आपली तयारी पाहिजे फक्त. जे तयारी तुमची आहे पाहिजे म्हणजे तुमची तयारी आहेच, आपली तयारी पाहिजे फक्त जे तुमची आहे. कसं माहिती आहे का, व्हॅकन्सी जे जे लोक बोलतात ना की नोकऱ्या नाही, नोकऱ्या नाही, अरे नोकऱ्या तर हजारो आहे, हजारो मी तर लाखो बोलतो, लाखो नोकऱ्या हजारो, पण आपली तयारी तर लागेल ना. हां, 100पैकी 20 मार्क घ्यायची आपली ताकद नाही, आपण नोकरीच्या नावानं बोलतो, तर हे गलत आहे विद्यार्थी मित्रांनो. तुमची फुल तयारी आहे, त्याच्यामुळे हा माझा व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत पोहोचवा. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना सांगा बिल्लावर सरांचं काय म्हणणं आहे बा, एवढा मोठ्या रेल्वे पोलीसच्या जागा निघाल्या आहे आणि तुम्ही 100% सिलेक्शन घेऊ शकता. मला माहीत आहे तुमचं फिजिकल बिलकुल टफ आहे, तुमची बिलकुल रिटर्न बिलकुल टफ आहे, तर तुम्हाला कोण रोखू शकते? ते म्हणतात ना की मग ज्याची कार्य करण्याची क्षमता आणि आत्मविश्वास जर प्रबळ असेल तर त्याला यशाच्या शिखरापासून कोण रोखू शकते? आणि मला माहीत आहे माझ्यासोबत जुळलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा आत्मविश्वाससुद्धा प्रबळ आणि कार्य करण्याची क्षमता तर विशेष नाही. आलं लक्षात? तर विद्यार्थी मित्रांनो, ही तुमच्यासाठी बिलकुल सुवर्णसंधी आहे. ही सुवर्णसंधी तुम्ही सोडू नका. मी तर म्हणतो प्रत्येकजण रेल्वे पोलीसचा फॉर्म भरा आणि कॉम्पिटिशनला उतरा. कसं माहीत आहे का, मी तुम्हाला बार बार नवीन जे व्हिडिओ आहे, नवीन व्हिडिओ याच्यामुळे मी टाकत असतो की एवढा मोठा जे माझा व्हिडिओ 10,000 15,000 विद्यार्थी माझा व्हिडिओ पाहतात, तर कुठला कुठला व्हिडिओ तर 30,000पर्यंत गेला आहे माझा, 30-35 हजारापर्यंत माझा व्हिडिओ पाहतात. तर याच्यापैकी जर काही काही विद्यार्थी निगेटिव्ह कमेंट करतात तर त्यांचे पण स्वागतच आहे, परंतु याच्यामध्ये जर काही विद्यार्थ्यांचा नक्कीच फायदा होत असते तर अशा विद्यार्थ्यांमुळेच मला एक एनर्जी मिळते आणि मला असं वाटतं की नाही बा, आपण कुठली माहिती लवकरात लवकर गोळा केली पाहिजे आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आज माझा व्हिडिओ बनवण्याचं मेन तात्पर्य असं की रेल्वे पोलीसच्या खुशखबर म्हणजे रेल्वे पोलीसच्या व्हॅकन्सी बहारच्या हिशोबानं, फुलांच्या हिशोबानं तुमच्यासमोर पडलेलं आहे. तुम्ही फटाफट फॉर्म भरा आणि तयारीला लागा. रेल्वे पोलीसमध्ये कुठली कुठली पुस्तकं वाचले पाहिजे आणि कसा कसा सिलेबस असेल याच्यासाठी मी तुम्हाला एक स्पेशल व्हिडिओ तयार करेन. तुमचं फिजिकल कसं असेल, मेडिकल कसं असेल आणि पूर्ण प्रोसेस कशी असेल याच्यासाठी मी स्पेशल व्हिडिओ टाकन. आता फक्त हा व्हिडिओ होता की तुमच्यासाठी खुशखबर घेऊन यायचा आणि रेल्वे पोलीसची भरती निघाली विद्यार्थी मित्रांनो, ज्याची तुम्ही आणि मी सुद्धा वाट बघत होतो. रेल्वे पोलीसमध्ये जर तुम्हाला रेल्वे पोलीस व्हायचं असेल तर तुम्ही मेहनतीला लागा, तयारी तुमची मेहनत आहे, तयारीला पण तुम्ही लागले आहे, फक्त थोडं पुश करायचं आहे आणि थोडं हिंदी साईडला वळायचं आहे. जसं स्टाफ सिलेक्शनमध्ये पण आपण हिंदीचा अभ्यास केलाच आहे, आला आहे, त्यामुळे तुमच्यासाठी बिलकुल एक वेगळा विषय नाही आहे. आणि माझ्या पूर्ण शुभेच्छा आणि पाठबळ तुमच्यासोबत आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ, माझे विचार जर व्यवस्थित वाटले असेल, जर व्यवस्थित वाटले असेल तर बरं, नाहीतर नाही. जर माझे विचार व्यवस्थित वाटले असेल, जर माझी माहिती व्यवस्थित वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर तुम्हाला जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर काही प्रॉब्लेम असेलच तर माझा मोबाईल नंबर दिलाच आहे, 7499323205. मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि पुन्हा एकदा माझ्याकडून रेल्वे पोलीससाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you. Jai Hind.